गुरुद्वारामध्ये स्त्री पुरुष डोक्याला वस्त्र बांधून वा ओढणी घेऊनच प्रवेश करतात. इस्लामिक धर्मात मशिदीत किंवा इतरही ठिकाणी पुरुष अंगभर कुर्ता आणि डोक्यावर विशिष्ट टोपी तर स्त्रिया बुरखा घालून जातात. पण आपल्या हिंदू धर्मात मंदिरात साडी किंवा ड्रेस घालूनच प्रवेश करायचा असा आधी नियम नव्हता. आता या नियमाचा श्री गणेशा मुंबईतील siddhivinayak मंदिरानं केलाय आणि मंदिराकडून चक्क भाविकांसाठी ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. आता मुळात हा निर्णय योग्य की चुकीचा, त्यावर लोकांच्या प्रतिक्रिया काय? मुळात हा सर्वस्वी सांस्कृतिक आणि धार्मिक विषय असताना यामध्ये राजकारण का केलं जातंय? संपूर्ण जगभरात ऑफिस, क्लब, शाळा आणि विशिष्ट धर्मातील प्रार्थना स्थळांसाठीही ड्रेस कोड असताना जेव्हा एखादं हिंदू मंदिर ड्रेस कोड लागू करतं तेव्हा त्यावर टीका का केली जाते? ही अशीच टीका या निर्णयावर कोणी केली आहे, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. मुंबईच्या siddhivinayak mandir व्यवस्थापनानं आता गणरायाच्या दर्शनासाठी मंदिरात येणाऱ्या भाविकांकरिता एक नवा नियम लागू करण्याचा निर्णय घेतलाय. मंदिर प्रशासनानुसार तीस जानेवारीपासून मंदिरात येणाऱ्या भाविकांना ड्रेस कोड लागू झालाय. या नवीन नियमानुसार स्कर्ट, फाटके आणि उसवलेले कपडे किंवा अंग उघडे दिसेल असे कपडे घालून मंदिरात प्रवेश मिळणार नाही असं सांगण्यात आलंय. आता हा निर्णय का घेण्यात आलाय? तर याच विषयी siddhivinayak mandir ट्रस्टचे कोषाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठी यांनी एक वेबसाईटशी बोलताना सांगितलंय की मुंबईतील siddhivinayak मंदिरात केवळ भारतातीलच नव्हे तर जगभरातील सनातनी आणि गणेश भक्तांसाठी श्रद्धेचं एक प्रमुख केंद्र आहे. या ठिकाणी लाखो भाविक दर्शनास येतात आणि येणाऱ्या भक्तांची मनोकामना पूर्ण होते. परंतु जेव्हा लोक एखाद्या पवित्र ठिकाणी जातात तेव्हा काही नियमांचं पालन करणं हे आवश्यक असतं, जेणेकरून त्या ठिकाणचे पावित्र्य टिकून राहील. हा निर्णय मंदिरात येणाऱ्या भक्तांच्या सूचनांच्या आधारावर घेतला गेला आहे. अनेक भक्तांनी मंदिरात दर्शन करताना काही भाविकांनी घातलेल्या पोशाखावरून चिंता व्यक्त केली होती. ज्यांनी घातलेले कपडे नीट नेटके नसायचे. यावर विचार करत siddhivinayak ट्रस्टनं निर्णय घेतला की दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना नीट नेटके कपडे घालावे लागतील. हा काही राजकारणाचा विषय नाही, हा एक धार्मिक आणि श्रद्धेशी निगडीत मुद्दा आहे. श्री siddhivinayak mandir समितीचे सदस्य राहुल लोंढे यांनी न्यासनं घेतलेल्या निर्णयांबद्दल माहिती दिली. राहुल लोंढे म्हणाले होते की मंडळाच्या विश्वस्तांची बैठक झाली. मंदिरात ड्रेस कोड लागू करण्याचा निर्णय बैठकीत घेतला आहे. काही भक्तांच्या तक्रारी तर काहींच्या सूचना न्यासकडे आल्या होत्या. मंदिरात काही भाविक येतात, ते कुठल्या जातीचे, धर्माचे, पंथाचे असतील, स्त्री असो वा पुरुष, अनेकांचे पेहराव हे समोरच्या व्यक्तींना संकोच वाटेल असे होते. काही भाविक कसेही पेहराव करून येतात, त्यामुळे आम्ही निर्णय घेतला आहे की श्री siddhivinayak मंदिरात येणारा जो भक्त असेल त्याचा पेहराव शालीनता आणि पावित्र्य जपणारा असावा. आपण मंदिरात येऊन श्री गणेशाचे दर्शन घेतो, त्याचं पावित्र्य जपलं जाईल अशा प्रकारचा पेहराव भाविकांचा असायला हवा. तसंच अमुक एका प्रकारचा पेहराव घालावा किंवा अमुक एका पद्धतीचे कपडे घालावेत असे निर्बंध नाहीत, परंतु जो पेहराव असेल तो इतर भक्तांना संकोच वाटणारा नसावा, त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला आहे.
भाविकांनी वेडावाकडा पेहराव न करता यावं, पण यापुढे तोकडे कपडे किंवा इतर भक्तांना संकोच वाटेल अशा प्रकारचे कपडे घालून येणाऱ्या व्यक्तींना मंदिरात प्रवेश दिला जाणार नाही असा निर्णय घेण्यात आला असल्याचं लोंढे यांनी सांगितलंय. हा राजकारणाचा विषय नसतानाही यावरून आता राजकारण केलं जातंय. कोण करतंय हे राजकारण, काय आहे यावर लोकांच्या प्रतिक्रिया ह्या जरा आपण सविस्तर जाणूया. या ड्रेस कोडच्या निर्णयावरती ॲडव्होकेट गुणवंत सदावर्ते यांची मुलगी झेन सदावर्ते हिने प्रतिक्रिया दिली आहे. नेमकं काय म्हणाली आहे ती? तर मी झेन सदावर्ते बारावीत शिकत असून नॅशनल ब्रेवरी अवॉर्डची विजेती आहे. siddhivinayak मंदिरात महिलांसाठी ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. भक्तांवर लादण्यात आलेला हा ड्रेस कोड सामाजिकदृष्ट्या चुकीचा आणि भेदभाव करणारा आहे असं माझं मत आहे. siddhivinayak मंदिरात लागू करण्यात आलेला ड्रेस कोड मूलभूत अधिकारांचं उल्लंघन करणारा आहे. भारतासारख्या सांस्कृतिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आणि लोकशाही असलेल्या देशात सर्व नागरिकांना त्यांच्या श्रद्धांचं पालन करण्याची परवानगी असणं आवश्यक आहे. कपडे घालण्यावरून सार्वजनिक धार्मिक ठिकाणी भेदभाव करणं चुकीचं आहे. भक्तांनी त्यांच्या अभिव्यक्तीवर मर्यादा का घालाव्यात? श्रद्धेचा गाभा भक्तीमध्ये आहे, परिधान केलेल्या कपड्यात नाही. मी नम्रपणे विनंती करते की ड्रेस कोडच्या नियमांचा पुन्हा एकदा विचार करण्यात यावा. मंदिर प्रशासनानं भेदभाव करणाऱ्या या नियमांबाबत सुधारणा केली पाहिजे, असं झेन सदावर्ते हिनं तिच्या तक्रारीत लिहिलंय. तृप्ती देसाई यांनी या नियमाला विरोध दर्शवलाय. नेमकं काय म्हणाल्यात त्या? तर siddhivinayak मंदिरात आज ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे, मात्र हा निर्णय ताबडतोब मागे घ्यावा. संविधानानं व्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार दिला आहे. मंदिरात येणारा प्रत्येक जण श्रद्धेनं येत असतो, त्याचे कपडे न पाहता त्याची श्रद्धा पाहिली पाहिजे. siddhivinayak मंदिरातील पुजारी अर्धनग्न कपड्यात असतात, मग हा नियम फक्त भक्तांनाच का? नियम करायचे असतील तर सगळ्यांसाठी करा. मंदिरात कोणते कपडे घालायचे हे भक्तांना चांगलं कळतं, तुम्ही शिकवायची गरज नाही, असं त्यांनी म्हटलंय. तर महाराष्ट्राचे congress चे नेते हुसेन दलवाई यांनी मंदिरातील नवीन ड्रेस कोड संबंधित घृणास्पद कमेंट केली होती आणि या निर्णयाची तुलना तालिबानी प्रथेशी केली होती. नेमकं काय म्हणालेत ते? तर श्री siddhivinayak मंदिरातील नवीन ड्रेस कोड अयोग्य आहे आणि हे तालिबानी राजवटीच्या दिशेनं एक पाऊल असल्यासारखं दिसतं. आता एकंदरीत या निर्णयाविषयी प्रतिक्रिया पाहिल्या तर जास्तीत जास्त निगेटिव्ह कमेंट्स आपल्याला दिसतात, पॉझिटिव्ह कमेंट्स फारच थोड्या प्रमाणात आहेत. आता फक्त siddhivinayak मंदिरच नाही तर महाराष्ट्रातील सर्वच हिंदू मंदिरं ही केवळ पूजेची ठिकाणं नसून त्यांची स्वतःची धार्मिक परंपरा आणि सांस्कृतिक ओळख आहे. siddhivinayak मंदिराचं व्यवस्थापन असं मानतं की मंदिराच्या वातावरणाची पवित्रता आणि मर्यादा राखण्यासाठी भक्तांनी शालीन कपडे परिधान करणं गरजेचं आहे. काही भक्तांनी आगमनादरम्यान अशोभनीय किंवा अंगप्रदर्शक कपडे परिधान केल्यामुळे या निर्णयाची आवश्यकता भासली आहे.
लोकांनी कसे कपडे घालावे यावर मंदिर प्रशासनाचं बंधन नाही. त्याचप्रमाणे त्यांनी फक्त मंदिरात येताना व्यवस्थित कपडे घालावेत असा नियम केलाय. यामुळे लोकांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते असं वाटत नाही, कारण एकूणच मंदिराशिवाय इतर ठिकाणी फिरताना लोकांनी कसे कपडे घालावेत याबाबतच्या गाईडलाईन्स न देता siddhivinayak mandir प्रशासनानं स्पेसिफिकली मंदिरात कसे कपडे घालावेत या बाबतीतच सांगितलंय. मंदिर ट्रस्ट त्यांचा निर्णय धर्मीय भावना, परंपरा आणि भक्तांच्या विनंत्यांवर आधारित घेतात. हा निर्णय कोणत्याही राजकीय अजेंड्याशिवाय केवळ धार्मिक वातावरण आणि भक्तीची शुद्धता राखण्यासाठी आहे. गुरुद्वारावर भक्त डोक्यावर वस्त्र किंवा ओढणी वापरतात आणि मशिदीमध्ये बुरखा किंवा टोपी वापरली जाते. आता तसं म्हणायला गेलं तर हेही तालिबानींच्या पावलावर पाऊल ठेवून वागल्यासारखं म्हणता येईल, पण नाही. असं अशा प्रकारच्या ड्रेस कोडचा हेतू धार्मिक पद्धतीनुसार शीलता आणि अनुशासन राखणं हा असतो. जर या नियमांना स्वीकारलं जात असल्यास तरच हिंदू मंदिरात अशा प्रकारचा ड्रेस कोड लावणंही तितकंच नैसर्गिक आणि परंपरेनुसार आहे. आता जर तुम्ही कुंभमेळा किंवा स्पेसिफिकली मुंबईतील मंदिरं पाहिली तर तिथे फॉरेनर्स सुद्धा येतात आणि हे फॉरेनर्स आपल्याला ड्रेस, साडी, कुर्ता यामध्ये दिसून येतात. तिथलं वेस्टर्न कल्चर इथे भारतात आल्यावर आपली संस्कृती फॉलो करत असेल तर आपल्याला ती संस्कृती फॉलो करण्यात कमीपणा का असावा? आपण जर भारताच्या दक्षिण भागात गेलो तर तिथे पुरुष लुंगी, स्त्रिया साड्या याशिवाय त्यांना मंदिरात प्रवेश नाही. असा जर पोशाख नसेल तर त्यांना मंदिरात येण्यावरच बंदी आहे. मग हाच नियम जर महाराष्ट्रात लागू झाला तर ती व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा कशी? इथे या मुद्द्यांचं राजकारण का व्हावं ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आता अनेकांनी या निर्णयावर टीका केली आहे हे आपण पाहिलं, पण ही टीका नेमकी का केली जाते? काही टीका करणाऱ्यांचा असा मुद्दा आहे की प्रत्येक व्यक्तीला त्याच्या वैयक्तिक अभिरुचीप्रमाणे कपडे परिधान करण्याचा अधिकार असायला हवा. मंदिरात प्रवेशासाठी कठोर ड्रेस कोड लागू केल्यानं व्यक्तीच्या निवडीवर मर्यादा घालण्यात येते असं त्यांना वाटतं. समाजातील बदलत्या विचारसरणीमध्ये काही लोक पारंपरिक पोशाखापेक्षा आधुनिक किंवा पश्चिमी पोशाख अधिक आकर्षक मानतात. अशा लोकांसाठी मंदिराच्या नियमांमुळे त्यांच्या व्यक्तिमत्वाची अभिव्यक्ती थोडीशी मर्यादित होते, ज्यामुळे ही टीका होते. काही टीकाकारांनी तर सरळ सरळ या गोष्टीचं राजकारण केलेलं दिसतंय. आता या मंदिराच्या निर्णयाबाबत तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? आणि जसा हा निर्णय siddhivinayak मंदिरानं घेतलाय त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील सर्वच हिंदू मंदिरांनी असा निर्णय घ्यायला हवा का? यामुळे खरंच व्यक्ती स्वातंत्र्याची पायमल्ली होतेय का, की संस्कृती जपली जातेय? संस्कृती आणि धार्मिकता यामध्ये राजकारण करणं कितपत योग्य आहे? जरी आपला पोशाख आधुनिक असला तरी आपला देव आणि आपला धर्म हे नेहमीच पारंपरिक आहेत. त्यामुळे आपल्या संस्कृतीचं इथे पालन करणं याबाबत कसलीही लाज कोणालाही वाटू नये. याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही सांगा व प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.